सिरसमार्ग उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली, उपोषणस्थळी उपचार. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Georai तालुक्यातील सिरसमार्ग येथे सिंदफणा पट्ट्यातील 140 गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येत लोकलढा आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाअंतर्गत गेल्या 16 दिवसांपासून उपोषण सुरू केले आहे. जायकवाडी धरणाचे पाणी सिंदफणा नदी पात्रात सोडावे, सिंदफणा नदीवर साखळी बंधारे बांधावेत, जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून उपकालवा करावा, नदी जोड प्रकल्प गतीने राबवावे, मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेत कृषी व उद्योगांना पाणी द्यावे या मागण्यांसाठी हे उपोषण सुरू आहे. मात्र या उपोषणाची दखल जिल्हाधिकारी, तहसीलदार किंवा जलसंपदा विभागाचे कार्यकारी अधिकारी यांनी या शासनाने घेतली नाही. त्यामुळे 2 दिवसांपासून उपोषणकर्त्यांनी जलत्याग केले आहे. यामुळे उपोषणकर्ते देवीदास चव्हाण यांची प्रकृती खालावल्याने शासकीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सूरज बनसोडे, डॉक्टर बहिर यांनी उपोषणस्थळी येत देवीदास चव्हाण यांना सलाईन लावले.
तालुका गेवराई येथे उपोषणाला बसलो आहोत. जायकवाडीचं पाणी सिंदफणा पात्रात सोडावं, सिंदफणा नदीवर साखळी बंधारे बांधावेत, उपकॅनल करावा, मादळमोही, मातोरी, कोळगाव, मादळमोही, पाचगाव गडी या मार्गावर उपकॅनल करावा, नदीजोड प्रकल्प गतीने राबवून त्याचा लाभ beed जिल्ह्याला द्यावा, मराठवाडा वॉटर ग्रीड तात्काळ योजना सुरू करावी, यासाठी गेल्या 16 दिवसापासून आम्ही इथं उपोषणाला बसलो. आमचे सहकारी देवीदास चव्हाण यांची आज प्रकृती खालावली, त्याच्यामुळे त्यांना डॉक्टर आले होते, त्यांनी सलाईन लावलं. आज या उपोषणाचा आजचा 16 दिवस असला तरी बी शासनाच्या वरिष्ठ कुठल्या अधिकाऱ्याने आत्ता कुठलीही दखल घेतलेली नाही. कार्यकारी अभियंता असो किंवा जिल्हाधिकारी असो, तहसीलदार असो, कोणीच आमच्या उपोषणाची दखल घेतली नाही. ते आम्हाला भेट द्यायला आले नाही, आमचं म्हणणं त्यांनी जाणून घेतलं नाही. त्याच्यामुळं आम्ही 2 दिवसापासून जलत्याग केलेला आहे आणि हे जलत्याग जोपर्यंत शासन आमच्या मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही पाणी पिणार नाही. आत्ता आमचे काही सहकाऱ्यांचा BP कमी झाला, यांना आता नुकतंच सलाईन लावलेलं आहे. तरी यानंतर आम्ही जोपर्यंत दखल शासन घेत नाही, अधिकाऱ्यां आमची दखल घेत नाही, आम्हाला अतिशय खेद वाटतो की कलेक्टर असो, कार्यकारी अभियंता असो, यांनी अद्याप आमच्यापर्यंत आले नाही आणि त्यांनी आमची दखल घेतली नाही. दिनेश लोकलढा आंदोलन समन्वयक, सिरसमार्ग, तालुका गेवराई, जिल्हा beed.
उपोषणाचा आज 16वा दिवस आहे. आज तो परवापासून आम्ही जलत्याग केलेला आहे, तरी शासनाने अजून आमची दखल घेतलेली नाही आहे. आमचे चव्हाण साहेब त्यांची एकदम प्रकृती खालवून गेली आहे. जोपर्यंत आमची शासन दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही जलपान काही घेणार नाही. एवढीच विनंती सरकारला आणि जे काय समजा जलसंपादक असेल त्यांना पण लवकरात लवकर आमची दखल घ्यावी व 140 गावाचा हा प्रश्न मार्गी लावावा. मी महादेव रडे, सिरसमार्ग.